हाय गाईज, पापड भाजते बघा मी आता. जेवण माझं रेडी झालेलं आहे, त्यामुळे तुम्ही बघू शकता. जेवण पण तुम्हाला मी दाखवते मी काय आज रेडी बनवलेलं आहे. एका प्लेटमध्ये तुम्हाला सर्व करून दाखवते. आणि आज माझा चेहरा पण बघा तुम्ही आणि अवतार बघा. सांगायचं एक का तात्पर्य असं आहे की आज आमच्या इकडचे दिवसभरची लाईटच गेली, त्याच्यामुळे खूप म्हणजे खूपच आम्हाला फील वाटत होतं, काय करमत नव्हतं. नेटचा प्रॉब्लेम बंद होता, कारण लाईटच नसल्यामुळे तर काहीच करू शकत नाही आहे. त्यामुळे आम्ही आज पूर्ण दिवसभर आराम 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 केला. त्यामुळे मी व्हिडिओ काय टाकू शकलेली नाही, त्यामुळे सॉरी. तुम्ही आज ना आता मी ब्लॉग बनवत आहे, तर तुम्ही ते बघू शकता. संध्याकाळी मी 10 वाजता टाकते, त्यामुळे तुम्ही समजून जावा, सॉरी. आणि असं कधी कधी प्रॉब्लेम असला तर माझ्या व्हिडिओला कधी कधी टाकण्याचं म्हणजे लेट होत जाईल, त्यामुळे तुम्ही जरा मला हे करा, ॲडजस्ट करून घ्या. चला मी आता तुम्हाला दाखवते मी आज काय बनवलं आहे ते माझ्या मेनूमध्ये जेवणाच्या. आधी ॲडव्हान्समध्ये तुम्हाला माझ्याकडून दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ॲडव्हान्समध्ये मी अगोदरच तुम्हाला देते, कारण अगोदरच तुम्हाला दिल्या तर खूप छान वाटतं माणसांना पण, सॉरी तुम्हा लोकांना पण, फ्रेंड लोकांना. त्यामुळे तुम्ही बघू शकता आमच्या इकडे असा कधी कधी लाईटीचा प्रॉब्लेम होतो आहे. पूर्ण आज दिवसभर लाईट गेल्यामुळे काहीच करू शकले नाही आम्ही, त्यामुळं आज मला व्हिडिओ टाकता आले नाही. चला मी तुम्हाला एक सर्व करून दाखवते डिशची काय बनवले. हाय गाईज, बघा मी आज काय काय मेनू बनवलं जेवणाचा माझ्या. शेवग्याची शेंगा आई, वांग्या मिक्स केले मी, वांग्याचं कालवण हे बघू शकता. ताटात मी सर्व करते आता तुमच्यासमोर. आता आम्ही फॅमिली खाणार आहे, तुम्ही बघू शकता. आता हे चपाती, त्यासोबत आम्ही चपात्या पण खाणार. तर हा बघू शकता तुम्ही माझा मेनू. आता मी बटाट्याची भाजी बनवले, लाल तिखट टाकून, हिरव्या मिरच्या टाकून, बघू शकता.
आणि हे बघा पापड आमचे असे तळलेले आहेत, हे तुम्ही बघू शकता. आता याच्यामध्ये सर्व करते लोणचं. हे बघा लोणचं कुठलं आहे, स्वादचं, हा वाला आम्ही यूज करतो. तुम्ही बघू शकता. तुम्हाला कसे वाटतात कमेंट्समध्ये सांगा. आजचा माझा मेनू आहे बटाट्याची भाजी, वांग, शेवग्याची शेंग.
बोल. वंश, ए सॉरी, इथं वंशच बोलतोय.
गाईज हे बघू शकता.
काय आलं?
आता ह्याच्यामध्ये मी भात पण ॲड करणार आहे, व्हाईटवाला, म्हणजे आपण नेहमी खातो जेवणामध्ये तो.
जमिनीवर. हम्म?
हे बघू शकता बनवलेला आहे, पण मी सर्व नाही केला, त्यामुळे मी नंतर भाजीसोबत खाताना सर्व करीन.
जेवण करतोय.
आणि आमचा चिकू बघा बाजूलाच बसलाय, तो पण कसा बघतोय की काय चाललंय ते.
काय? जेवण जेवण.
त्यामुळे चला बाय, रेसिपीमध्ये दुसऱ्या भेटूया आपण. चला नेक्स्ट टाइम. आणि तुम्हाला परत एकदा दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
जेवण करतोय.
चला बाय.